ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग एकविसावा. अलीकडे तुम्हाला पुष्कळ पैसे, वस्तू लोक देतात, ते लोकांनाच देऊन टाकण्याकडे तुमचा प्रयत्न असतो. पण दुकान असेपर्यंत लोक फारसे पैसे तुम्हाला देत नसत, तरी देखील तुम्ही तुमच्या मिळकतीतून लोकांसाठी काहीतरी करत होतात. साधकांच्या या म्हणण्यावर स्वामीजी उत्तर देत आहेत, सुरुवातीला पुस्तक छापलं ते माझ्या खर्चानं मी छापलं, ज्ञानेश्वरी ज्ञानकिरणे. हे मंडळानं छापलेलं नाही, माझ्या पैशानं मी छापलं. सात आठ हजार रुपये लागले. त्यावेळी आणखी कुणी म्हटलं नाही की आम्ही देतो पैसे, तुम्ही कशाला पैसे देता, असं कुणीही म्हटलं नाही आणि माझी ती अपेक्षाही नव्हती. पुस्तक काढताय ना तुम्ही, चांगलं आहे, असा दृष्टिकोन सर्वांचा. मी पैसे सगळे खर्च करतो. प्रत्येक बाबतीत मला जेवढं शक्य होतं तेवढं त्या तऱ्हेनं या मार्गानं मी केलं. लोकांवर उपकार करणं, कोणाची फी अडली, विद्या अडली तर त्याच्याकरिता मी मदत करत असे, पण कुणाला ते सांगत नसे मी अमुक केलं असं कधीही नाही. कधीही मी कुणाला बोलून दाखवलं नाही. घरात वागताना तुम्ही अत्यंत काटकसरीनं वागत होतात. यावर स्वामीजी म्हणतात, अगदी पत्नीला एक रुपया भाजीला म्हणजे एक रुपयाच, त्यांनी सव्वा रुपया मागितला तर विचारत असे कशाला, कुणी पाहुणे आले आहेत का, पण कुणाला द्यायचे असेल तर हा विचार मी कधीच केला नाही. मंडळाला मी एवढे पैसे दिले पण त्याचा मी कधी विचार केला नाही. मी एवढे पैसे देऊन टाकतो हे बरोबर आहे का असं कधीच वाटलं नाही. आत्ताची भूमिका भिन्न आहे. पैसे वस्तू बऱ्याच येतात आणि त्या तुम्ही देऊनही टाकता, पण ज्या वेळेला तुमच्यावर घरची जबाबदारी होती या साधकांच्या म्हणण्यावर स्वामी म्हणतात, त्यावेळी मुलांची शिक्षण होती, चार मुलं, तीन मुलींची लग्न व्हायची होती, सगळी मुलं शिकली, त्यांचा शिक्षणाचा खर्च होता, हे सर्व सांभाळून मी केलं. काढ ओढ करून मी दानधर्म कधी केला नाही. लोकांचं काढायचं आणि तिसऱ्याला द्यायचं ही माझी दानाची कल्पना नाही. जे आपल्याला कष्टानं मिळतील त्यातूनच काटकसर करून दोन पैसे द्यायचे. धंदा केला तोही प्रामाणिकपणाने, बनवा बनवी, फसवा फसवी नाही. जेवढा नफा घ्यायचा तेवढाच, त्यापेक्षा जास्त नाही. संसार, मुलांचं शिक्षण आणि लग्नकार्य, दुकानदारी मर्यादित ठेवायची, साधनेला वेळ ठेवायचा, हे सर्व एकाच वेळी. यावर स्वामीजी म्हणतात, हो, ही सर्व परमेश्वराची कृपा. माझं असंच म्हणणं आहे, आपण कष्ट करावे, चांगलं होण्याचा प्रयत्न करावा. असं केलं तर भगवंत अवश्यमेव मदत करतो. पण आपण चांगलं होऊ इच्छितच नाही. आपण अतिस्वार्थी होतो, कंजूष होतो. एक पैसा दान केला तरी मी दान केलं हा भाव असतो, हे बरोबर नाही. मग भगवंत म्हणतात, बरं आहे, तुझं तू सांभाळ, मी काही बघतच नाही. पण जर सहज या गोष्टी होत गेल्या तर भगवंत अवश्यमेव पैसेही पुरवतो. प्रथमपासून तुमची अशी भूमिका होती की दुकान हे परमेश्वराचं असून मी इथं नोकर म्हणून काम करतो. अशा वेळी दान परोपकार करायचा तर स्वामी म्हणतात याच्यावर, परमेश्वरानं जे आपल्याला दिलं त्यातूनच दान करायचं. मी जो उद्योग करतो त्यानं माझं पोट भरून चार पैसे उरतात, त्यातले दोन पैसे देणं ही आपल्या हातातली गोष्ट आहे. नात्यातील लोकांना मदत केली ते त्या वेळेला सगळे होऊन गेले. ज्ञानेश्वर महाराजांचे या कार्याला आशीर्वाद आहेत असं तुम्ही म्हणता, तेव्हा स्वामी म्हणतात, तेव्हा आत मला ते प्रत्यक्ष जाणवतात. समोर मी त्यांना बघतो असं नाही, पण प्रत्यक्ष आत माझ्या देहाचा कण अन कण, विशेषतः ज्ञानेश्वर महाराज, स्वरूपानंद या मंडळींनी तो व्यापून टाकलाय असं मला वाटतं. ब्रह्मसूत्रामध्ये म्हटलंय, ज्ञानी पुरुषाचा देह आणि सामान्यांचा देह यात फरक आहे. अंतकाळी सामान्यांचं उत्क्रमण होतं, जशी गती तसा देह येतो. पण ज्ञानी पुरुषांची देह मन बुद्धी त्यांचा कण अन कण ब्रह्मरूप झालेला असतो. हे कालच मी वाचलं आणि मला खूप आनंद झाला, कारण माझा तो अनुभव आहे. मला हे माहिती आहे, कण अन कण परमेश्वरानंच व्यापून आहे.
म्हणून मी कदापि म्हणू शकत नाही की हे कर्म मी केलं. मला तसं वाटतच नाही, कारण मी तसा उरलेलो नाही. देहानं नाही, मनानं नाही. जो आहे तो एकच परमात्मा आहे. जो परमात्मा सर्व व्यापक आहे तोच माझ्या हृदयात आहे. रामकृष्ण म्हणत, तो यंत्री, मी यंत्र. अगदी तशीच स्थिती आहे या देहाची. म्हणून कदापि माझ्याकडून असं होऊ शकत नाही. अभिमान तर नाहीच. अभिमान धरायला दुसरं कोणी पाहिजे ना. सगळं भगवंत करून घेतो असा बोध पक्का आहे माझा. काही निर्णय घेताना मी घेतो असं वाटलं तरी दुसऱ्या क्षणी माझ्या लक्षात येतं की मला निर्णय करताच येणार नाही. तो जसा नेतो तसा मी जातो. मळिये जेऊ ते नेले तेऊ ते निवांतची गेले, तया पाणिया ऐसे केले होवा वेगा. करणे कान करणे हे आघवे तोची जाणे, विश्व चळतसे जेणे परमात्मेनी. अर्जुन जसा भगवंतांना म्हणतो, मी कर्म करतो हा भावच मुळात गेलेला आहे. आता तू आज्ञा कर, मी धनुष्य घेऊन लढेन. तसंच हे झालंय. भगवद्गीतेची, ज्ञानेश्वरीची अनुभूती घेणं हा अनुपम सोहळा आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.